महाराष्ट्र सरकारने वाहनांसाठी high security registration plate number plate बदलण्याची सक्ती केली आहे. या निर्णयाच्या विरोधात बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रादेशिक परिवहन अधिकारी नंदुरबार यांना निवेदन देण्यात आले. संघटनेने यावेळी सूचित केले की H S R P number प्लेटसाठी आकारण्यात येणारे शुल्क अत्याधिक आहे आणि सर्वसामान्य नागरिकांवर आर्थिक भार येत आहे. तसेच या प्लेट्स लावण्याचा उद्देश चोरी झालेल्या गाड्यांचा मागोवा घेणे आहे. परंतु सरकारने दोन हजार एकोणीस नंतर चोरी झालेल्या गाड्यांची परतफेड किती करण्यात आली याबाबत अधिकृत आकडेवारी जाहीर करावी, असेही संघटनेकडून सांगितले. याशिवाय H S R P number plate लावण्याचा निर्णय ऐच्छिक करावा, तसेच शुल्क सर्वसामान्यांसाठी परवडणारे असावे, अशी मागणी केली आहे. जर सरकारने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर बिरसा फायटर्स संघटना तीव्र आंदोलनाची धमकी देत आहे.
H S R P number plate सर्व वाहनांना लावण्याची सक्ती महाराष्ट्र सरकार सध्या करत आहे. ही सक्ती सरकारने करू नये, यासाठी ऐच्छिक अशी या प्लेटसाठी मर्यादा असावी अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे करत आहोत. महाराष्ट्र सरकार या नंबर प्लेटसाठी सर्व वाहनधारकांना सक्ती करत आहे. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट असं या नंबर प्लेटचं नाव असून हे चोरीला गेलेल्या वाहनांचा शोध घेण्यासाठी ही नंबर प्लेट बसवण्याचं कारण महाराष्ट्र सरकार देत आहे. परंतु या नंबर प्लेट लावण्यामागे सरकारच्या या भूमिकेमागे आम्हाला शंका वाटते, कारण की यामध्ये जनतेची लूटमार होत आहे. हे नंबर प्लेट बल बनवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या तिन्ही कंपन्या गुजरातच्या आहेत, म्हणजेच यामध्ये जनतेचा फायदा नाही तर गुजरातच्या कंपन्यांचा यामध्ये फायदा होत आहे. या नंबर प्लेट बसवण्यासाठी प्रवाशांकडून, वाहनधारकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये निधी उकळला जात आहे. हे जो शुल्क आहे हा अवाजवी आहे. म्हणून या माध्यमातून आम्ही सरकारला काही प्रश्न विचारले आहेत, काही मागण्या केल्या आहेत की हे जे H S R P number plate आहे ही लावण्याची सक्ती सरकारने करू नये, ही ऐच्छिक ठेवावी आणि त्यानंतर या नंबर प्लेटसाठी शुल्क आकारण्यात येऊ नये. सरकारला जर वाटत असेल की ही एक उपक्रम योजना चांगली आहे तर ती मोफत राबवण्यात यावी किंवा त्यासाठी कमी शुल्क आकारण्यात यावं. आणि सरकारने दोन हजार एकोणीसपासून गेल्या पाच वर्षापासून जे काही चोरीला गेलेली वाहनं आहेत त्यांचा आकडा जनतेसमोर जाहीर करावा, जेणेकरून सरकारचं जे काही आता हे नंबर प्लेट लावण्याचं धोरण आहे ते लोकांना समजू शकेल, म्हणून हे जे नंबर प्लेट लावण्याची सक्ती आहे ती सरकारने लागू करू नये आणि तशी सक्ती आणि जबरदस्ती करू नये अशी आमची संघटनेची मागणी आहे.